नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहउद्योग देत आहोत हाताने माती करण्याचा, तर आज आपण जे पार्सल पाठवतो महिलांना घरी घरी बसून, तर त्यांना हे असे प्रकारे आपण हे पावत्या म्हणजे पोस्टाद्वारे हे पार्सल पाठवले जातात त्यांच्यासाठी. तर ह्या अशा पावत्या असतात बघा. तर हे आपण या पावत्या त्यांना आपण नंतर पाठवतो की जे त्यांचं पार्सल असतं ते त्यांना ट्रॅकिंग करायला. हे माडजचं आहे, हे जळगाव इथले ताईंनी हे केलेले आपल्याला आपल्या गृहउद्योगात जॉईनिंग केलेली आहे. हे जटवाडा, बोरी परभणी, वाकडी सिल्लोड, मुंबई मुंबई, पालघर मुंबई, खोकर श्रीरामपूर, चांदूर बाजार अमरावती, खुरसुंडी, सांगोला, पंढरपूर, चिंचवडगाव चिंचवडगाव, चुनाभट्टी मुंबई, आळंदी देवाची आणि श्रीरामपूर. हे एवढे पार्सल आपण आहे पोस्टाद्वारे या ताईंना घरपोच पाठवलेले आहेत. तर अशाच पद्धतीत आपण ज्या ज्या महिला आपल्या या गृहोद्योगात जॉईन झालेल्या आहेत त्यांच्या त्यांना आपण अशा पद्धतीत हे पार्सल पाठवतो आणि त्यांनी आपल्याला पोस्टानेच आपल्याला हे पार्सल पाठवायचे आहेत की याच्यामुळं हे जे आपण पोस्टाने पार्सल पाठवतो त्याच्यामुळं आपल्याला पैसेही कमी लागतात पोस्टाद्वारे पाठवल्यामुळं. तर अशा पद्धतीत ज्या महिलांना खरंच गृहोद्योग करायचा आहे त्यांनी आपल्या माऊली गृहोद्योगाचे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.